तर मित्रांनो, फायनली आपल्या खिडकाळी अड्ड्यावरती आलेल्या सप्त हिंदकेसरी बकासुर अखंड महाराष्ट्राच्या खाली. या साईडला मोहिल शेठ आणि वैभव दादा पण आहेत. तर आता थोड्याच वेळानंतर बकासूरला फाटी दाखवायला देखील नेणार आहेत. तर आत्ताच आलेला आहे आणि सोबत आपला साम्राज्य देखील आणलेलं आहे आणि साम्राज्य पणची पण एक शर्यत आहे आणि बकासूरच्या जेमतेम दोन शर्यती करणार आहेत. तर आता लवकर जर शर्यत झाली ना, तर नक्कीच आपल्याला बकासूरच्या दोन दोन शर्यती बघायला भेटतील. आपली सगळी यूट्यूबर मंडळी पण आले आहेत, महेश मनेरा पण आहे. नक्कीच जाऊन चॅनल सबस्क्राईब करा महेशच्या. मित्रांनो, माझ्या पायाला दुखापत झालेली आहे, पाय कापलेला, त्याच्यामुळे मी अड्ड्यात येऊ शकत नाही. तरी पण आपला महेश दादा आणि काव्य मुद्राज म्हणजेच राजेश दादा यांनी व्हिडिओ सेंड केले. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरला फाटी दाखवण्यासाठी नेलेले आहे. खिडकाळी गावामध्ये एक मोठा अड्डा आणि समोरच आहे आपले वैभव दादा आहेत आणि वैभव दादा फाटी दाखवण्यासाठी आलेले आहेत. मागे मोहिल शेठ आहेत. तर सगळेजण सज्ज आहेत आजच्या या बिनजोडसाठी. आणि बकासूर पण बघा एकदम कसा फिटनेसमध्ये एकदम भारी दिसतं. नक्कीच आज विजयाचा गुलाल आपल्याला बघायला भेटणार आहे.
आपल्याला देखील आम्ही आपण यायचं.